नेहरू नगरात दूषित पाणी येत असल्याने मंजिप्राच्या कामाला विरोध. याबाबत वृत्त असे की नेहरू नगर देवपूर येथील पंचवटी गल्ली नंबर 8 येथील गटर लाईन व पाणी पाईपलाईन मध्ये गटारीचे पाणी मिक्स होऊन दुर्गंधीयुक्त पाणी पिण्यासाठी येत असते. गेल्या अनेक दिवसांपासून या संदर्भात मनपा आयुक्त यांना देखील निवेदन दिले, परंतु कोणत्याही बाबत मनपा प्रशासन दुर्लक्ष करीत असल्याने आज दिनांक 6 फेब्रुवारी 2024 रोजी नेहरू चौक साईबाबा मंदिर समोर असलेल्या जेसीबीच्या मंजिप्राच्या जेसीबीच्या सहाय्याने रस्ता तोडून या ठिकाणी भूमिगत गटारीचे काम सुरू असून या कामामुळे सदर पाईपलाईनीत दुर्गंधीयुक्त पाणी लिकेज झालेल्या पाईपलाईनीत येऊन पिण्याच्या पाईपलाईनमध्ये पाणी शिरल्याने सदर पाणी दूषित होत असते. त्यामुळे या ठिकाणी नागरिकांना या विविध आजारांना तोंड द्यावे लागत असल्याचे नागरिकांनी या ठिकाणी वृत्तवाहिनीशी बोलताना सांगितले. तर यावेळेस याबाबत मनपा प्रशासनाने लक्ष घालून याकडे लक्ष देऊन सदर प्रश्न निकाली काढावा, अन्यथा आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा या ठिकाणी स्थानिक नागरिकांनी दिला आहे. तर याबाबत या ठिकाणी सदर समस्या ही दूर व्हावी यासाठी ज्ञानेश्वर पैलवान, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजितदादा गटाचे कैलास चौधरी, इतर नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी मनपा प्रशासन, मंजिप्रा प्रशासन यांच्याशी चर्चा करून या ठिकाणी याबाबत चर्चा करून सदर हा प्रश्न निकाली काढण्यात येईल असं आश्वासित केल्याने सदर काम सुरू झाले. परंतु याबाबत लवकरात लवकर लक्ष न दिल्यास येत्या काळात स्थानिक नागरिकांसह आंदोलन छेडले जाईल असा इशारा देखील देण्यात आला आहे. तर यावेळेस ज्ञानेश्वर माडी पैलवान, अशोक कुलकर्णी, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष कैलास चौधरी, जितेंद्र पाटील, निलेश चौधरी, यश चौधरी, अमोल भावसार, निहाल यादव, बंटी भावसार आदी पदाधिकारी, स्थानिक नागरिक या ठिकाणी उपस्थित होते.
आम्ही आज गल्ली नंबर 8, पंचवटी गल्ली नंबर 8 जोधपुरातले सगळ्या रहिवाशांनी निवेदन दिलं होतं 2 महिन्यापूर्वी सोनवणे साहेबांना. त्या निवेदनात असं म्हटलं होतं की आम्हाला ड्रेनेज जे आहे त्याचं पाणी म्हणजे पिण्याचं पाणी जे येतं आहे ते ड्रेनेज मिश्रित येऊन राहिलेलं आहे, त्याला स्पंद दुर्गंधीयुक्त वास येतोय आणि ते पाण्याची बाटली पण आम्ही घेऊन गेलो होतो. त्यावेळेस साहेबांनी आम्हाला असं सांगितलं होतं की मी स्वतः तिथे स्पॉटला येईल, तुमचं सगळं रिव्ह्यू देऊन येईल, नवीन पाईपलाईन टाकून देईल आणि ड्रेनेज लाईनही टाकून देईल. अद्यापपर्यंत आज काहीच झालेलं नाही आहे. आज हे पुन्हा दुसरंच काम सुरू झालेलं आहे. त्यामुळे आमचं असं सगळ्यांना म्हणजे पुन्हा निवेदन आहे, पुन्हा सांगणं आहे की आमच्या जे दुर्गंधीयुक्त पाणी येत आहे पाण्याच्या वेळेस ते सर्व बंद करा. ड्रेनेज लाईन, पाणी पुरवठा लाईन आम्हाला नवीन टाकून द्या, हीच फक्त आमची मागणी आहे. सर्व नागरिकांची, सगळ्या गल्लीच्या लोकांची, आणि त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त त्रास जो होतोय तो महिलांना होतोय. महिलांना आमच्याकडे मुलं छोटे छोटे जे बाळ आहे ते आजारी पडत आहे, पोट दुखत आहे, हे दुखत आहे, तर त्यामुळे डायरिया होतो. तर आम्हाला सर्वांना आमच्या सर्वांच्या वतीने एकच सांगणं आहे की आम्हाला हे जे दुर्गंधीयुक्त पाणी येत आहे आणि हे ड्रेनेज लाईन मंजूर आहे, पाणी पाईपलाईन मंजूर आहे सांगताय, ती आमचं लवकरात लवकर काम करून मिळावं हीच फक्त आमची मागणी आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.